नमस्कार, स्वागत आहे तुमचं Book Mantra Marathi या प्रेरणादायी चॅनलवर. इथे आपण भेटतो अशा पुस्तकांना जी केवळ वाचण्यासाठी नसतात, तर जगण्यासाठी असतात, अनुभवण्यासाठी असतात. जग बदलणारे तत्व, यशाचे गुपित आणि मनाला हलवणारे विचार, हे सगळं आपल्याला आजच्या पुस्तकात मिळणार आहे. तर चला उशीर न करता सुरू करूया आजचं पुस्तक मंत्र, जिथे प्रत्येक वाक्य तुमच्या आयुष्यात बदल घडवू शकतं. आज आपण ज्या पुस्तकाचा सारांश बघतोय त्याचं नाव आहे The Power of Your Subconscious Mind. याचे लेखक आहे जोसेफ मर्फी. या पुस्तकात लेखक सांगतात की आपलं अंतर्मन म्हणजे एक गुप्त यंत्र आहे जे सतत आपल्याला घडवत असतं. जसं तुम्ही त्याला सांगाल तसं ते तुमच्यासाठी काम करतं. ते कशा प्रकारे आपण पाहूया पुढे. आपलं मन दोन भागात विभागलेलं असतं, सचेत मन आणि अवचेतन मन. सचेत मन म्हणजे जो विचार करतो तो निर्णय घेतो, आणि अवचेतन मन म्हणजे जो सर्व सूचना स्वीकारतो आणि त्याला आयुष्यात उतरवतो. तर उदाहरण द्यायचं झालं, जर तुम्ही स्वतःला रोज म्हणत असाल माझं काहीच होत नाही, मी कुठेतरी कमी पडतो, तर तुमचं अंतर्मन हे खरं मानतं आणि तसंच आयुष्य तुमच्यासमोर उभं करतं. डॉक्टर मर्फी सांगतात, पॉझिटिव्ह अफर्मेशन हे तुमचं भविष्य ठरवतात. जर तुम्ही दररोज मनाशी म्हणत असाल माझं आरोग्य चांगलं आहे, मी आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे, माझ्या आजूबाजूला चांगलं घडत आहे, माझे नातेवाईक चांगले आहेत, तर तुमचं अंतर्मन हे सत्य मानतं आणि तशी परिस्थिती आजूबाजूला आणि तुमच्या जीवनात निर्माण करते. भीती आणि संशय हे अंतर्मनाचे मुख्य शत्रू आहेत. जर तुमच्यात शंका येत असेल, हे शक्य नाही, तर तुमचं अंतर्मनही त्यावर काम करणार नाही. यासाठी आपण ध्यान करू शकतो, सकारात्मक वाक्य बोलू शकतो, व्हिज्युअलायझेशन करू शकतो. बदल झोपण्याआधी मनाशी सकारात्मक वाक्य बोला. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा पहिला विचार हा असू द्या की मी खूप आनंदी आहे. दररोज स्वतःच्या यशाची कल्पना करा, जणू ते आधीच घडलं आहे. हे केल्यावर तुमचं अंतर्मन ती परिस्थिती सत्यात आणण्यास मदत करतं. तर उदाहरण सांगायचं झालं तर एका व्यक्तीला अनेक वर्ष नोकरी मिळत नव्हती. पुस्तक वाचल्यानंतर त्याने दररोज मनात म्हणायला सुरुवात केली, माझ्यासाठी योग्य संधी येणार आहे, मी यशस्वी होत आहे. आणि आश्चर्य बघा, काही आठवड्यातच त्याला एका चांगल्या कंपनीत काम मिळालं आणि तो यशस्वी झाला. हा आहे अंतर्मनाचा चमत्कार. तुमचं मन जसं विचार करतं आयुष्यही तसंच घडतं. मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला आवडलं का?
तुम्ही यामधून काय शिकलात? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच प्रेरणादायी पुस्तकाच्या मराठी सारांशासाठी Book Mantra मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुस्तक आपले आयुष्यही बदलेल. पुन्हा भेटूया पुढच्या पुस्तकात. तोपर्यंत वाचत राहा, शिकत राहा आणि स्वतःला घडवत राहा. धन्यवाद.